अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झाली काय वाजवस व्हेरी गुड म्हणजे तपास झालेला नाही तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली काय म्हणतात तपास तक्रार झाल्यानंतर तपास करता पण एफ आय आर माझ्यावर अगोदर झाली <laughs> गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करतात माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय हे साले हरामी हे कधी सुधारणार नाही था हे कधी सुधार ही कीड आहे ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही <laughs> पन्नास मिनिटांना होतो त्या घरात आता तुम्ही काय करणार आहेत मला सांगा फ्लाइंग्लाइंग स्कॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती त्यांचं काय झालं नाही देऊ शकता मग त्याच्यासाठी मी थांबणार डायव्हर्ट करू नका त्यांच्याकडे काय अधिकार नाही तुम्ही एफ आय आर माझ्यावर केलेली आहे ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार काय करणार हे मला तुम्ही सांगा माझ्यावर नियोग आयोगाने पोलीस डिपार्टमेंट तुम्ही म्हणजे वैयक्तिक मी तुमच्या केली बस तुम्ही नाही डिपार्टमेंटनी केली तुम्ही तक्रार घ्या तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल आकडे काय दोन आरोपी बोलतात अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे ते पब्लिक डोमेन मधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचा अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही अहवाल कुठे आहे आता तुम्ही सांगता हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार निवडणूक कर... अधिकारी निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार मग आम्हाला न्याय कधी मिळणार सांगा ना साहेब मला मला तुम्ही न्याय द्या साहेब तुम्ही न्याय द्या आम्हाला आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब आम्ही न्याय कोणाकडे मागायचा आजच बघितलं ना साहेब आजचा आरोपी आहे ह्याच्या अगोदर साहेब दीड लाख मिळाले माझं म्हणणं दीड लाखच होते का दीड लाख तुम्ही मला लिहून द्या लिहून द्या चला मी लोकप्रतिनिधी आहे मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो मला लिहून द्या गाडीमध्ये फक्त दीड लाख रुपये होते हे पीआय साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला पाटील त्यांना लिहून द्यायला सांगा त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती डिक्कीमध्ये काय काय होतं बॅक सीटवर काय काय होतं सगळं शोधावं लागेल ना साहेब नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना ही गाडी दिवसभर कुठे होती हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो मग आम्ही बाकीचं बघतो तुम्ही रिटर्न द्या आम्हाला सांगता ना एफ आय आर झालेली आता तुम्ही रिटर्न द्या आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या सांगा लिहून तेवढेच पैसे त्या वेळेला होते अगोदर किती होते दिवसभरात किती होते हे आणि दुडगुड घालायचा आणि तो त्याला वाचवायला येतो तो काय म्हणतो अरे कशाला पकडले हे लोकांना त्याला पैसे बाजूला करा हे लोकांना जाऊ द्या साहेब हे बरोबर नाही ना हे कोण हे लोक मालक झाले काय मालवण शहराची गाडीला नंबर प्लेट नाही कोण आरोपी पकडला गेला तर हे डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन सोडवायला देतात साहेब आम्ही आजपर्यंत तुम्हाला एक कधी फोन नाही लावला कुठलाही आरोपी सोडा म्हणून हिंमत कशी होते एवढी आता तुम्हाला मी पुरावा सकट दाखवला तो आता जर मी मीडियाला दिला तो किती महागात पडेल एवढंही आपण प्लीज मला तेवढं फक्त सांगा की कारवाई काय करताय नाही तर साहेब मी काय सकाळपर्यंत जाणार नाही मी मतदान होईपर्यंत हलणार नाही कारण का आम्ही काय करायला आम्ही निवडणूक लढायची मग अजून काय करावं लागेल आम्हाला हे पारदर्शकपणा आणण्यासाठी अजून काय करावं लागेल जगताप साहेब सांगा तरी आम्हाला अजून काय करायला पाहिजे हे बाहेरचे लोक तुम्ही शहरातली लोक बाहेर काढताय आणि ही लोकं आली कशी शहरामध्ये तो साधा पोलिसांना सांगतोय की पैसे बाजूला करा मला काय कारवाई केली ते तरी सांगा काय कारवाई केली आपण आम्ही बघा आताच तुम्हाला सांगतो संध्याकाळची बातमी आरओ काही करू शकत नाही आरो जास्तात जास्त काय करू शकतो हे मला मीडियावाल्यांनी सांगितलं आज संध्याकाळी मला कळलं पहि ते स्वतःहून सांगतायत की ह्या सगळ्या कॅश जी काय मिळते त्याच्यावर बंदोबस्त काय करायचा त्याच्यावरती नियम कायदा काय लावायचा हा आमच्याकडे अधिकार नाही ना हे मी सांगत नाही आहे ही बातमी आली आहे निवडणूक अधिकाऱ्याकडे पैसे जेव्हा पकडले जातात असं निवड अशी कुठेतरी बातमी आहे खरी खोटी मला माहीत नाही परवा मी जेव्हा तुमच्या अगोदर त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा ते काय बोलले होते मला की अहवाल समितीसमोर आम्ही हे पैसे ठेवणार ते अहवाल समितीचा अहवाल कुठे आहे हो ते पब्लिक डोमेनमधलं डॉक्युमेंट असलं पाहिजे कुठे आहे ते पब्लिक डॉक्युमेंट ते अजूनपर्यंत त्या विजय केनोडेकरच्या चोरीचा अजूनपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही अहवाल कुठे आहे आता तुम्ही सांगता हे तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देणार निवडणूक अधिकारी निवडणूक अधिकारी सांगणार अहवाल समितीकडे देणार दे मग आम्हाला न्याय कधी मिळणार सांगा ना साहेब मला मला तुम्ही न्याय द्या साहेब तुम्ही न्याय द्या आम्हाला आणि आमच्या तुमच्याकडून अपेक्षा आहे हे जर असं उघडपणे व्हायला लागलं साहेब आम्ही न्याय कोणाकडे मागायचा आजच बघितलं ना साहेब आजचा आरोपी आहे ह्याच्या अगोदर साहेब दीड लाख मिळाले माझं होते का तुम्ही मला द्या लिहून द्या चला मी लोकप्रतिनिधी आहे मी अधिवेशनामध्ये हा विषय काढतो चला तुम्ही मला लिहून द्या गाडीमध्ये फक्त दीड लाख रुपये होते हे पी आय साहेब स्वतः लिहून देतात माझ्याकडे मी आता तुमच्याकडे तुम्हाला मान्य करायला त्यांना लिहून द्यायला सांगा त्याच्या अगोदर गाडी कुठे कुठे गेली त्याच्या अगोदर पैसे कुठे कुठे वाटले संध्याकाळपासून ही गाडी कुठे होती डिक्की मध्ये काय काय होतं बॅक सीट वर काय काय होतं सगळं शोधावं लागेल ना साहेब नुसतं त्या नाकाबंदीला पैसे पकडले म्हणून होत नाही ना ही गाडी दिवसभर कुठे होती हा बिन नंबर प्लेटचा किती दिवसापासून फिरतोय हे सगळे साहेब विषय तुम्ही मला लिहून द्या की मी अमुक अमुक आपलं पद मी जबाबदारी घेतो मग आम्ही बाकीचं बघतो तुम्ही रिटर्न द्या आम्हाला सांगता ना, ना एफ आय आर झालेली आता तुम्ही रिटर्न द्या आता मी तुम्हाला सांगतो तुम्ही रिटर्न द्या वर्षाली पाटील ते मॅडम त्यांना सांगा लिहून द्याला त्यांनी तेवढेच पैसे त्या वेळेला होते अगोदर किती होते दिवसभरात किती होते हे बघा साहेब आम्ही काय करतो तुमच्या समोर आम्ही ठेवलेलं आहे आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात आमचा विश्वास तुमच्यावर हो आहे पण साहेब तुम्हीच जर असं बोलायला लागला तुम्ही जर त्यांची बाजू घ्यायला आरोप हेच झाले हे कधीच सुधारणार नाही बाजू नाही किती वाजले घरदार सोडून इकडे पैसे वाटतोय तो बेवडा इकडे बिअरबार चालवतो तो त्याला सोडवायला आलाय तुम्ही साहेब त्यांची बाजू घेत आहे त्यांची बाजू नाही मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली नंबर प्लेट नव्हतं हे काय पोलिसांना दिसलं नाही पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली त्या गाडीला नंबर प्लेट नाहीये तुम्ही काय विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय आमच्यावर काय कारवाई केली असती की के नाही तुम्ही सोड आरटीओने केली असती तेच म्हटलं त्या कारवाई का होणार गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब कारवाई होणार मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आब्रू नुकसानीची चोरीची शांत एक मिनिट एक मिनट एक मिनट सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली मी मी घरात होतो तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते तुम्ही माझ्यावर चार कलम लावली साहेब माझी काही चूक नव्हती मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला तुम्ही माझ्यावर चार एफ आय एफ आय आरमध्ये चार कलम टाकली माझी काही चूक नसताना पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलम टाकलेले आहेत साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे तोपर्यंत मी हलणार नाही इथून तुम्ही माझ्यावर मी फक्त विनंती करून जगताप साहेब मी विनंती करून त्या घरात गेलो होतो का नाही केनोडेकरच्या तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपी मध्ये बलात्कार झाला आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार काय तपास काय तपास काय तपास केलं मला सांगा तुम्ही आता साहेब आता हे लांबपर्यंत चालणार काय तपास केला मला सांगा चला तुमचा तपास काय आहे मला सांगा ने के था था अच्छा तपास झाला नाही म्हणजे कधी मी आम्ही म्हणजे तपास झाला नाही पण माझ्यावर केस झालोवर व्हेरी गुड म्हणजे तपास झालेला नाही हे तुम्ही मान्य करता आणि माझ्यावर केस टाकली तपास आपण तपास करतो ना काय म्हणतात दाखल झाल्यानंतर तपास करता पण एफ आय आर माझ्यावर गुन्हे दाखल माझ्यावर अगोदर करता माझं जगताप साहेब आपल्याला एवढंच म्हणणं आहे मी रिस्पेक्ट ठेवून बोलतो आपल्याशी आपण कृपया करून मला कारवाई काय आपण करताय हे साले हरामी हे कधी सुधारणार नाही था हे कधी सुधार ही कीड आहे ह्यांच्यावर जोपर्यंत तुम्ही कडक कारवाई करत नाही मला कसं माझ्यावर चार कलम टाकता तुम्ही <coughs> पन्नास मिनिटं नव्हतो त्या घरात आता तुम्ही काय करणार आहेत मला सांगा फ्लाइंग्लाइंग स्कॉडनी ती अमाऊंट पण जप्त केली होती त्याचं काय झालं तुम्ही नाही देऊ शकता मग त्याच्यासाठी मी थांबणार डायव्हर्ट करू नका त्यांच्याकडे काय अधिकार नाही तुम्ही एफ आय आर माझ्यावर केलेली आहे ह्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार काय करणार हे मला तुम्ही सांगा माझ्यावर निवडणूक आयोगाने तक्रार नाही केली आहे तुम्ही माझ्यावर एफआयआर केली आहे तुम्ही म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आहे तुम्ही म्हणजे वैयक्तिक ना ना। मी तुमच्याकडे म्हणतोय म्हणजे तुम्ही नाही ना ना। तुम्ही डिपार्टमेंटनी माझ्यावर केली बस तुम्ही नाही डिपार्टमेंटनी केली तक्रार दिली म्हणताना आम्ही दाखल आमची तक्रार घ्याल आमची तक्रार घ्याल मला सांगा काय ते का नाहीतर पोलिसांवर पण तुम्हाला तक्रार घ्यावी लागेल आमच्याकडे तर हे आहे विज्युअल एव्हिडन्स आहे की काय दोन आरोपी बोलतात आपसात आणि कसे पोलीस त्याला हसत रिप्लाय पण मी त्याच्यावर जाणार नाही साहेब मी युनिफॉर्मचा सा आदर करणारा माणूस आहे मला फक्त ह्या चौघांवर तुम्ही काय कारवाई करताय तेवढं सांगा नाहीतर एक ह्याच्यातला उद्या परत जात धर्म काढेल की मी ह्या जातीचा होतो म्हणून माझ्यावर हे लोक तुटून पडले ने ने जा सगळे प्लीज थँक यू तुमच्या समोर आम्ही ठेवलेला आमच्यासाठी तुम्ही न्याय देणार आहात आमचा विश्वास तुमच्यावर हो आहे पण साहेब तुम्ही बोलायला लागला जर बोला ला, त्यांची बाजू घ्यायला आरोप हे कधीच सुधारणार नाहीत नाही आज बघा रात्रीचे किती वाजले हा झाला घरदार सोडून इकडे पैसे वाटतो तो बेवडा इकडे बार चालवतो तो त्याला सोडवायला आलाय तुम्ही साहेब त्यांची बाजू घेताय झाली शंभर टक्के मग आता मला दुसरी गाडी का पकडून द्यावी लागली नंबर प्लेट नव्हतं हे काय पोलिसांना दिसलं नाही पोलीस स्टेशनमध्ये झाली ना ती गाडी मग जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गाडी आली त्या गाडीला नंबर प्लेट नाही आहे तुम्ही का विचारलं नाही अरे कुठे आहे तुझी नंबर प्लेट गाडीला साहेब हा जर आम्ही केला असता ना विषय आमच्यावर काय कारवाई केली असती की नाही तुम्ही सोड आरटीओने केली असती गाडीवरती कारवाई तुम्ही काय करताय ना साहेब कारवाई होणार मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर जी केस टाकली आब्रू नुकसानीची चोरीची शांत एक मिनिट एक मिनट एक मिनिट शा सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग केली मी मी घरात होतो तुम्ही सार्वजनिक ठिकाण केलं ते तुम्ही माझ्यावर चार कलम लावली साहेब माझी काही चूक नव्हती मी एका चोराला पकडून दिलं होतं तुम्हाला तुम्ही माझ्यावर चार एफ एफ आय मध्ये चार कलम टाकली माझी काही चूक नसताना पूर्ण व्हिडिओ चालू होता तेव्हा तुम्ही माझ्यावर हे सगळे व्हिडिओ हे कलम टाकलेले आहेत साहेब मला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे तोपर्यंत मी हलणार नाही तुम्ही माझ्यावर मी फक्त विनंती करून जगताप साहेब मी विनंती करून त्या घरात गेलो होतो का नाही केनोडेकरच्या तुम्ही काय म्हणून चोरीची केस टाकली माझ्यावर त्यांची तक्रार म्हणजे तुम्ही उद्या ते सांगतील कुठे युपीमध्ये मध्ये बलात्कार झाला आमचा कुठला तरी इकडे कोकणाचा कुठला तरी मुलगा होता तुम्ही इकडच्या आमच्या मुलावर केस टाकणार तपास काय तपास काय तपास काय तपास केला मला सांगा तुम्ही आता साहेब आता हे लांबपर्यंत चालला काय तपास केला मला सांगा चला तुमचा तपास काय आहे मला सांगा आपण <profits> करताय ते बघितल्याशिवाय मी तू जाणार नाही हे सगळे आता तुम्हाला मी पुरावासकट दाखवला तो आता जर मी मीडियाला दिला तो किती महागात पडेल एवढंही आपण प्लीज मला तेवढं फक्त सांगा की कारवाई काय करत आहे साहेब मी काय सकाळपर्यंत जाणार नाही <laughs> मी मतदान होईपर्यंत हलणार नाही कारण का आम्ही काय करायला आम्ही निवडणूक लढायची मग अजून काय करावं लागेल ला आम्हाला हे पारदर्शकपणा आणण्यासाठी अजून काय करावं लागेल ला जगताप साहेब सांगा तरी <laughs> आम्हाला अजून <laughs> काय करायला पाहिजे हे बाहेरचे लोक तुम्ही शहरातली लोक बाहेर काढताय आणि ही लोकं आली कशी शहरामध्ये तो साला पोलिसांना सांगतोय की पैसे बाजूला करा मला काय कारवाई केली ते तरी सांगा काय कारवाई केली आपण आम्ही बघा आताच तुम्हाला संध्याकाळची बातमी आरो काही करू शकत नाही आरो जास्त जास्त काय करू शकतो हे मला मीडियावाल्यांनी सांगितलं आज संध्याकाळी मला कळलं पहि ते स्वतःहून सांगतायत की ह्या सगळ्या कॅश जी काय मिळते त्याच्यावर बंदोबस्त काय करायचा त्याच्यावरती नियम कायदा काय लावायचा हा आमच्याकडे अधिकार नाही हे मी सांगत नाही आहे ही, ही बातमी आली आहे निवडणूक अधिकाऱ्याकडे पैसे जेव्हा पकडले जातात असं निवड अशी कुठेतरी बातमी आहे खरी खोटी मला माहीत नाही परवा मी जेव्हा तुमच्या अगोदर त्यांना भेटायला गेलो होतो तेव्हा ते काय बोलले होते मला <coughs> <coughs>

आचारसंहिता चालू असताना इलेक्शनची डेडलाईन संपली असताना हा देवगडचा माणूस इथे काय करतोय आमच्या हाती मध्ये मला ना। आज तुम्ही नाका फोर्स करू मी तुमच्यासमोर हात जोडतो मी आज मी आज नाही होऊ शकत मी ह्यांच्यावर अन्याय करीन हे बिचारे रात्र रात्र जागून नाही नाही मी माझ्या लोकांवर अन्याय करू शकत नाही मला आज माफ करा तुम्ही पण आपण योग्य ती कारवाई कराल अशी माझी इच्छा आहे माझा तुमच्यावर विश्वास आहे जोपर्यंत तुम्ही जो मला सांगत नाही तोपर्यंत मी इथून जात नाही एवढं फक्त मी तुम्हाला विनंती करतो मला प्लीज आतमध्ये याला सांगू नका आज कारण वेगळं आहे ते काय बरोबर नाही साहेब आम्ही मर मर मारायचं निवडणुकीला आणि ह्याने कुठूनही धुडगुस घालायचा आणि तो साला वाचवायला येतो तो काय म्हणतो अरे कशाला पकडले हे लोकांना चला पैसे बाजूला करा हे लोकांना जाऊ द्या साहेब हे बरोबर नाही ना हे कोण हे लोक मालक झाले काय काय मालवण शहराची गाडीला नंबर प्लेट नाही कोण आरोपी पकडला गेला तर हे डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये येऊन सोडवायला देतात साहेब आम्ही आजपर्यंत तुम्हाला एक कधी फोन नाही लावला कुठलाही आरोपी सोडा म्हणून या लोकांना हिंमत कशी होते एवढी मी साहेब इकडे थांबू नाही आपण आपली प्रोसिजर पूर्ण करा मी तोपर्यंत थांबलो de